सकाळ. एका महत्त्वाच्या घडामोडीत पुणे गुन्हे शाखेने स्वारगेट बस डेपोतील बलात्कार प्रकरणातील प्रमुख संशयित दत्तात्रय गाडे याला अटक केली आहे. ही अटक पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात मोठ्या शोध मोहिमेनंतर करण्यात आली. ही घटना या आठवड्यात घडली आहे, जेव्हा 26 वर्षीय महिलेने स्वारगेट डेपोवर बसची वाट पाहत असताना आरोपी गाडेने तिला दिशाभूल करून शिवशाही बसमध्ये नेले. मदतीचा बहाणा करत त्याने तिला फसवले आणि हा अमानुष गुन्हा घडवून आणला. 36 वर्षीय गाडे हा आधीपासूनच चोरी आणि दरोड्यांसारख्या गुन्ह्यांमध्ये सामील होता. तो या घटनेनंतर पोलिसांना गुंगारा देत होता. गाडेच्या शोधासाठी राज्यभर 13 पोलीस पथके तैनात करण्यात आली होती. ड्रोन आणि स्निफर डॉग्स वापरून त्याचा शोध घेण्यात आला. तसेच माहितीसाठी 1 लाखांचे बक्षीस जाहीर करण्यात आले होते. आज पहाटे शिरूर तालुक्यात आम्ही आरोपीला अटक केली. हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी आम्हा पोलिसांनी अथक प्रयत्न केले आहेत, असे पोलीस प्रवक्ते म्हणाले. या घटनेनंतर संपूर्ण शहरात तीव्र संताप उसळला आहे. स्थानिक नेत्यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी कडक कारवाई आणि सार्वजनिक वाहतुकीच्या ठिकाणी सुरक्षा उपाय सुधारण्याची मागणी केली आहे. परिवहन मंत्री यांच्या मते सर्वच बस डेपो आणि वाहतूक केंद्रांची संपूर्ण सुरक्षा तपासणी करण्यात येत आहे, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडू नयेत. प्रवाशांची सुरक्षा हा आमचा सर्वोच्च प्राधान्यक्रम असेल. या प्रकरणातील पुढील चौकशी सुरू आहे. न्याय मिळावा आणि सार्वजनिक वाहतुकीच्या ठिकाणी सुरक्षिततेसाठी कठोर पावले उचलली जावीत, असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. या प्रकरणातील पुढील घडामोडी आम्ही सातत्याने कव्हर करत राहू. अत्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.